खरवली बिरवाडी यांना जोडणारा काड नदीवरील पूल धोकादायक स्थितीत. पुलाला तडे आणि स्टील बाहेर आल्याने प्रशासनाचा खबरदारी म्हणून जुना पूल बंद करण्याचा निर्णय. वादग्रस्त नवीन पुलावरून तात्पुरत्या स्वरूपात वाहतूक सुरू. दिनांक बावीस जुलै दोन हजार एकवीस रोजी संपूर्ण महाड तालुक्यामध्ये महापूर आला होता. या महापुराचा फटका महाड शहरासह ग्रामीण भागाला देखील मोठ्या प्रमाणात बसला होता. या महापुरामध्ये खरवली बिरवाडी काड नदीच्या दोन्ही बाजूच्या पुलाचे कठडे वाहून गेले होते. त्यामुळे बाजूलाच नवीन पूल बांधण्याच्या कामाला सुरुवात झाली असून नवीन पूल देखील पूर्ण बांधण्यात आला. मात्र भूसंपादन धारकांना याचा मोबदला न मिळाल्यामुळे काही काळ पूल वाहतुकीसाठी बंद होता. महाड तालुक्यातील खरवली बिरवाडी या रस्त्याला जोडणारा काड नदीवरील जुना पूल धोकादायक स्थितीत असल्यामुळे आज संपूर्ण पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. पर्यायी वाहतुकीसाठी नव्याने तयार करण्यात आलेला पूल हा तात्पुरत्या स्वरूपात सुरू करण्यात आला आहे. मात्र वादग्रस्त या पुलाच्या भूसंपादनाचा विषय समोर आल्यामुळे या पुलावरील वाहतूक मागील काळापासून बंद होती. मात्र आजच्या उद्भवलेल्या परिस्थितीनुसार नवीन पुलावरून तात्पुरत्या स्वरूपात वाहतूक सुरू करण्यात आली आहे. प्रशासनाने भूसंपादन धारक मालकांना त्यांचा मोबदला लवकरात लवकर मिळवून द्यावा व नवीन पूल रहदारीसाठी कायमस्वरूपी सुरू करावा, अशी मागणी विद्यमान सरपंच चैतन्य महामुनकर यांनी केली आहे. प्रतिनिधी अमोल कुमार जैन, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.